याला किती वाजले बघा, वैताग आला असं वाटायला लागलं. सरांना सांगावं आज नको घ्यायला लेक्चर, कारण विषय असा झाला की गर्दी एवढी, ट्रॅफिक, आणि या साईडला ते दुकान वगैरे ती खरेदीला लोक एवढे आडवे तिडवे, कुणी लय वैताग आला. चला पुढचं घ्या. करतोय ऐका, शुभम सर खाली आहेत, थोडा वेळ थांबा, एक दोन तीन उदाहरणं होऊ द्या, मी सरांना फोन करतो. इथं काय आपल्याला नाश्त्याचं नियोजन करता येईल का? करतो, तुमचं काळजी करू नका, करतो करतो. ऐका, हे उशीर झालाय त्याच्यामुळे थोडं एक दोन चार उदाहरणं पुढे जाऊ द्या, करतो फोन. नालायक माणसा तू बाहेर गेला तरी चालेल. अरे दोन मिनिटं आपला जरा कार्यक्रम पुढे जाऊ द्या. तीन वाय वजा चार एक्स त्याचा वर्ग ऐका, हे बोलू नका. बघा हा प्रश्न मुंबईला आलेला आहे, मुंबईला तुम्हाला येऊन गेलेला आहे. काय हे पुरी सांग, हा पाठ केलेलं नकोय मला, सोडवलेलं दाखवते तो. अच्छा ह्याच सांग बरं मग. हा का येडे, परीक्षेतले प्रश्न पोरांचे पाठ होत आलेत, पाठ आहे ना. सोडवा, मांडी घालून बसते ती, जेवायला आले ती इथे. हा नीट बसावं, पटापटा उत्तर काढावी ती. काय लागा हे हवेचं काय नियोजन लाग नाही आपल्या. बोलू नका, ऐका, शिस्तीत उत्तर काढा. आणि हा मला सांगा रे, हा कशाशी संबंधित आहे? ए अधिक बी चा वर्ग नाही का? ए वर्ग नाही, ए अधिक बी चा वर्ग आहे, बरोबर आहे? त्याच्यानुसार आपल्याला जावं लागणार आहे.
चला वह्या चेक करू जरा आपण तोपर्यंत, कोण कोण काय काय करते बघू. साईडला करा पण तिथंच राडा करू नका, कारण चुकण्याचे ऐका सूत्रात ते बसून कॅन्सल होणार नाहीये, कारण ते डायरेक्ट गुणावं लागणार आहे तुम्हाला. डायरेक्ट काय करावं लागणार आहे? गुणावं लागणार आहे, बेरीज करावं लागणार आहे. काय सुचतंय का बघू मागच्या लोकांना, इकडच्या बोलणाऱ्या लोकांना काय सुचतंय का बघू आपण. हा हा सांग लवकर चल, सांग. ए माणसा सांग लवकर चल इकडं. ए सोडवा जरा, सोडवा चला. ही ना आलाय कोपऱ्यात देव हे तीच म्हणत ना पुढे येऊ का? चल पुढं, चल ना पुढे का नको? नाही नको नको, बसू दे बसू दे. काय खाऊ वाटलं काय ऑप्शन आहे? हा डायरेक्ट उत्तर सांगाय डायरेक्ट. इकडं ए सांग लवकर चल. का बर सोडू केला का? अय माणसा सांग लवकर. बरं आहे का? सांगून देऊया आपण शिस्तीत. आता मला सांगा, हे ए वजा बी चा वर्ग जर असतं तर आपण काय केलं असतं? ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी चा, मग हे काय होईल मला सांगा. इथं तीनचा, ऐका इथं खाली लिहितो, ए वजा बी चा वर्ग असता पहिल्या पदाचा वर्ग वजा.